आजचा जो प्रयोग आहे, वर्ग दहावी अ आणि दहावी ब चे अ, दोन विद्यार्थिनी आणि सहावी ब आणि क चे दोन विद्यार्थी आपल्यापुढे एक विद एक विज्ञान प्रयोग सादर करणार आहेत. प्रयोगाचं नाव आहे प्रकाशाच्या गमती जमती, फन ऑफ लाईट.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव कस्तुरी विकास वसावे. मी आता दहावी बची विद्यार्थिनी. आमच्या प्रयोगाचे नाव आहे प्रकाशाचे गमती जमती, the fun of light.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे कृती रामदास नाईक. मी आता दहावी अ ची विद्यार्थिनी. चला तर बघूया आमच्या प्रयोगात कोणकोणते साहित्य वापरले गेले आहे. सर्वात पहिलं प्लास्टिकचे चार ग्लास आणि इंकची बॉटल आणि सोडियम कार्बोनेटचे पिशवी आणि तीन नंबरचे सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याचे सोडा.
आता आपण ग्लासात पाणी टाकूयात, सारख्या प्रमाणात पाणी टाकूयात. पहिल्या या ग्लासात आपण साधे पाणी घेऊयात. दुसऱ्या ग्लासात आपण इंक टाकूयात. तिसऱ्या ग्लासात आपण सोडियम कार्बोनेट टाकूयात,
सोडियम कार्बोनेट म्हणजे काय आहे?
धुण्या धुण्याचा सोडा.
हा, कपडे धुण्यासाठी वापरता की नाही? हा, तोच धुण्याचा सोडा.
चौथ्या पाण्याच्या ग्लासात आपण सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच खाण्याचा सोडा टाकूयात.
चला तर बघूयात आता काय परिणाम होत आहे. लेझर लाईट आहे हा या ग्लासमधून पास होत आहे की नाही ते बघूयात.
दिसतोय? दिसतोय?
सर्वात पहिले आपण साध्या पाण्यात बघूयात लाईट पास होत आहे की नाही.
थोडं पलीकडे. दिसतोय का? इथे झाडावरती येतोय का थोडा? येतोय? झाडावरती जातो.
हा, आला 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 आला.
येतोय? दिसतोय?
इथं जवळ करून दाखवतो ना, इकडच्या बाजूला दिसतोय.
दिसतोय? बघा, ज्यावेळेस आपण हा लेझर लाईट आपण एका ठिकाणाहून मारतोय, तो मध्ये अडथळा न येता काय होतोय, समोर दिसतोय. दिसतोय? पण तो पाण्यामध्ये कुठे दिसतोय का मधात? दिसत नाही. ठीक आहे. यानंतरच्या दुसऱ्या ग्लासमध्ये काय होतं ते बघूयात.
आपण इंकच्या इंक टाकली आहे त्या ग्लासमध्ये बघूयात आता लाईट पास होत आहे की नाही.
एकाच बाजून दाखव, इकडच्याच बाजून दाखव.
दिसतोय?
दिसतोय? तुम्ही घरी देखील करून बघ- बघू शकता. बघा, अंधार जर असेल ना तर चांगल्या प्रकारे दिसेल. थोडा जास्त प्रकाश असल्यामुळे तो दिसणार नाही, पण थोड्याफार प्रमाणात तरी ते दिसतोय. दिसतोय? या दोन्ही ग्लासमध्ये काय दिसतोय? एका ठिकाणाहून जर आपण प्रकाश मारला तर दुसऱ्या ठिकाणी आपला प्रकाश दिसतोय. पण आता याच्यानंतर बघूयात आपण या दोन ग्लासमध्ये काय होतं. तर
आता आपण कार्बन सोडियम कार्बोनेट म्हणजे धुण्याच्या सोड्यात बघूयात की लाईट पास होत आहे की नाही.
होतोय का?
लाईट पास होत आहे का?
नाही. ठीक आहे.
चला तर आता चौथ्या क्लासमध्ये बघूया तिकडे लाईट पास होत आहे की नाही.
चौथ्या ग्लासमध्ये काय बेटा?
सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याचे सोडा.
सोडियम बाय ओके,
लाईट पास झाला का?
ठीक आहे.
आता या दोन ग्लासमध्ये लाईट पास झाला नाही आणि या ग्लासमध्ये लाईट पास झाला. ते कशामुळे झालं? कारण की या यामध्ये जे कण आहे ते पाण्यात विरघळले नाहीत, म्हणून त्याच्यातून हा लेझर लाईट पास झाला नाही. आणि या दोन ग्लासमध्ये लेझर पास झाला आहे, कारण की त्याच्यात कण पूर्णपणे विरघळले आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, प्रकाशाच्या गमती जमती या प्रयोगामध्ये सरळ साधं एक उदाहरण आहे. चार प्लास्टिकचे ग्लास घेतले होते आपण, समप्रमाणात त्यामध्ये पाणी टाकलं, काही साहित्य घेतले. कोणकोणती घेतली साहित्य त्यामध्ये आपण? एक जसं पाणी घेतो तो ग्लास जसा तसा ठेवला. दुसऱ्या ग्लासमध्ये आपण काय केले? इंक, शाई वापरली. बघा, काहीतरी पदार्थ टाकला होता आपण दुसऱ्या ग्लासमध्ये, बरोबर आहे. तिसऱ्या ग्लासमध्ये काय टाकलं? Sodium carbonate, N A two C O three. Molecular formula लिहून घ्यायचा तुम्ही, N A two C O three, sodium carbonate म्हणजेच काय? धुण्याचा सोडा. त्यानंतर चौथ्या ग्लासमध्ये आपण sodium bicarbonate N A H C O three, खाण्याचा सोडा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. असे चार ग्लासमध्ये आपण त्याच्यामध्ये काय केलं? त्या पदार्थाचे विभाजन केलेलं आहे. एका टोकाहून आपण काय केलं? लेझर बीम मारले, परंतु समोरच्या टोकाला काय तो प्रकाश जाताना आपण पाहिलाय. दुसऱ्या ग्लासमध्ये देखील तसंच झालं, त्यामध्ये पदार्थ टाकला होता पण तो पदार्थ पाण्यामध्ये पूर्णपणे मिसळलेला होता. म्हणून एका टो-, एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे आपण काय केलंय? अं, लेझर बीम मारण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रकाश देखील दुसऱ्या वेळेस देखील दिसला. परंतु तिसऱ्या आणि चौथ्या वेळेस मात्र त्यातील जे काही पदार्थाचे कण होते ते मात्र त्या पाण्यामध्ये विरघळलेले नव्हते. आता याच्या मागे, या प्रयोगाच्या मागे जो कार्यकारण भाव आहे तो काय आहे? तर तुम्हाला अवतीभोवती काहीतरी दिसतंय. मला वसावे सर दिसत आहेत, गायकवाड सर दिसत आहे, हे झाड दिसतंय, मॅडम दिसत आहेत, ह्या वर्ग खोल्या वगैरे दिसत आहेत, सर्व काही दिसतं. असं का होतं? तर इथे एक वातावरण आहे आणि या वातावरणात बाष्पाचे कण असतात, धुळीचे कण असतात आणि आपला लेझर बीम जसा वापरला तसा आपला लेझर बीम कोण आहे? सूर्यप्रकाश आहे, बरोबर आहे. मग ते प्रकाश किरण ज्यावेळेस कणावरती पडतात त्यावेळेस त्याचं काय ते, अं, प्रकाश विखुरला जातो, त्याचे प्रकाशाचे विकिरण होतात, म्हणून आपल्याला अवतीभोवती जे काही वस्तू असतात त्या दिसायला लागतात. परंतु काही एक कंडिशन अशी येईल की या वातावरणाच्या वरवर जसं जसं आपण वरवर जाऊ तसं तसं मात्र हे वातावरण संपेल, तिथे कोणतेही कण नसतील आणि प्रकाशाचे किरण हे विखुरले जाणार नाही आणि वर आकाशात जर गेलं तर आपल्याला तो मात्र काळा भाग त्या ठिकाणी दिसेल. हे यामागचा या प्रयोगामागचा एक उद्देश होता. तर तुम्ही हा प्रयोग जाणून घेतला त्याबद्दल धन्यवाद.